आणि ना मी कोणकोणते प्लांट्स आणलेले तुम्हाला दाखवते. खूप छान छान सगळे फुलांचेच आहे. तर ह्यावेळेस म्हटलं फुलांचे लावू, कारण माझ्या टेरेस गार्डनमध्ये फुलांची झाडं नाही, ते नुसते शोची झाडं आहेत, इंडोर प्लांट्स आहेत. तर ह्यावेळेस थोडं डिफरंट फुलांचे झाडं आणलेले आहे. तर मी कोणकोणते आणले ते तुम्हाला दाखवते. तर इथे आपले आवळे झालेले आणि तुम्हाला एक आवळा बघू शकता, असा फुटला म्हणजे ते झाला. आता गॅस ऑफ करू आहे आणि एकदम असं थंड झालेलं आहे, बघू शकता आपल्या आवळ्याचा मुरंबा. चला आता भरून ठेवू. किती सुंदर दिसतंय ना. आणि त्याला आता झाकण लावून ठेवू, मस्त पॅक. हाय, हॅलो, नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इतक्यात माझं घरातलं सगळं आवरून झालं आहे आणि माझ्यासाठी मी भाकरी करते. वैभवसाठी मी स्वयंपाक सकाळी केला होता त्यांना टिफिन देण्यासाठी. विहानसाठी मस्त तांदुळक्याची भाजी पोळी केलेली. तर इथे मस्त मी सोयाबीन वड्याची मस्त ना अशी रश्श्याची भाजी केली, नॉनव्हेज टाईप एकदम. तर खूप छान होते. आणि इथे मला ज्वारीच्या भाकरी केलेल्या आहे, कारण मी एक टाईम ठरवले की ज्वारीच्या भाकरी खायच्याच खायच्या. तर त्याच्यामुळे मग इथे ज्वारीच्या भाकरी. आणि आता मस्त ना गॅसवर अशी हे करून घेते, काय म्हणता, फुगवून घेते गॅसवर. तर बघू शकता मस्त फुगते अशी, किती छान झालेली बघू शकता. वाव, अशी आपली गरमागरम आपली ज्वारीची भाकर. तर आज ना मी त्या दिवशी आवळे आणले होते, काय म्हणता, गंगेवरून. तर 80 रुपये किलोप्रमाणे आणले होते. तर 1.25 किलो 100 रुपयाचे घेऊन आली होती. तर त्याचं मला ना मस्त असे गुळातले आवळे करायचे, गुळामधले. तर मुरंबा म्हणू शकतो, काही म्हणू शकतो, पण ते थोडे ड्राय असतात. तर ते दगडू तेलीकडे खूप छान भेटतात, पण ते भरपूर महाग भेटतात. म्हणून मग घरच्या घरी ट्राय करण्याचा प्रयत्न करते, म्हणजे ट्राय करते की घरीच करावं. तर मी आज करणार आहे, बघू आता दुपारी किंवा संध्याकाळी करेल, कारण गुळ आणायचं आणि इतका पाऊस, जोरदार पाऊस पडत होता आणि आता सुद्धा बारीक असा पाऊस चालू आहे. आणि मी नर्सरीत गेली होती, प्लांट्स आणले खूप छान छान. आणि अजून मी काल नर्सरीत गेली, अजून भरपूर प्लांट्स आणलेले आहे फुलांची. तर ते तुम्हाला नंतर दाखवते जेवण झालं की. खूप अंधार झालेला आहे आणि इथे कियारा पण झोपलेली बघू शकता इथे.
आणि इथे माझं ताट आणलेलं आहे मस्त सोयाबीन वड्याची भाजी, तांदुळक्याची भाजी आणि भाकरी, ज्वारीच्या भाकरी. तर मस्त जेवण करते आणि मग त्याच्यानंतर बोलते. तर आता वाजले संध्याकाळचे 5 आणि ना मी कोणकोणते प्लांट्स आणलेले तुम्हाला दाखवते. खूप छान छान सगळे फुलांचेच आहे. तर ह्यावेळेस म्हटलं फुलांचे लावू, कारण माझ्या टेरेस गार्डनमध्ये फुलांची झाडं नाहीच आहे, नुसती शोची झाडं आहेत, इंडोर प्लांट्स आहेत. तर ह्यावेळेस थोडं डिफरंट फुलांचे झाडं आणलेले आहे. तर मी कोणकोणते आणले ते तुम्हाला दाखवते, चला. तर इथे पहिल्यांदा बघू शकता इथे फुलं आहे सगळे फुलांचे. तर हे खूप छान येतात, म्हणजे असं वेल येतो मस्त, वेलाला असे येतात. क्लाइम्बिंग रोज आहे हा, काश्मीरी रोज. तर तुम्हाला दाखवते मी कसं आहे. तर सध्या इथे ते खूप फुलं येतात, बघू शकता एकदम कळ्या त्याला किती आलेल्या आहेत आणि बघू शकता असं. तर हा काश्मीरी रोज आहे व्हाईट कलरचा आणि खूप सुंदर दिसतात खरंच, बघू शकता. आणि किती कळ्या आहेत त्याला, भरभरून कळ्या आहेत. तुम्हाला मी झाडं सगळे जवळून दाखवेलच तसं. आणि ते पिंक कलर आहे हा बेबी पिंक, हा बेबी पिंक आहे आणि हा थोडंसं डार्क पिंक आहे. तर सेम आहे तसेच आहे, काश्मीरी गुलाब आहे हे क्लाइम्बिंगसाठी. तर मी ते कोणत्या ठिकाणी आले ते नंतर कळेलच तुम्हाला. त्याच्यानंतर मी इथे आणलेलं आहे आपलं जास्वंदी, बघू शकता इथे गुलाबी जास्वंदी आहे ही. नंतर ही ऑरेंज जास्वंद आहे आणि हे गुलाब आहे, इतका सुंदर आहे ना, रेड रोज एकदम रेड आहे, बघू शकता एकदम रेड आहे. त्याला कळ्या पण आलेल्या आहेत दोन. तर हा आणलेला आहे. नंतर हा एक आहे ऑरेंज, बघू शकता असा. तर हा पण सुंदर आहे एकदम. तर हा एक रोज आणलेला आहे. त्याच्यानंतर हे एक आणलेलं आहे, तर याला बटन गुलाब म्हणतात. इतकं सुंदर दिसतो, इतकी फुलं येतात पण एकदम खूप फुलं येतात, कळ्या पण भरपूर येतात. तर हा हे बुशी झाड आहे, म्हणजे एकदम एकाच ठिकाणी वाढतं आणि इतकी फुलं येतात, इतकं सुंदर आहे ना. तर मी अशी दोन झाडं आणलेली आहे, अशी मी दोन झाडं आणलेली बघू शकता इथे. तर तुम्हाला मी ते जाऊन सगळे दाखवते. बघू शकता किती सुंदर दिसते फुल हे, एकदम मस्त. आणि हे व्हाईट फुल इतके सुंदर दिसत आहे ना. तर हे काश्मीरी गुलाब म्हणता याला, ह्या गुलाबाला. तर सेम लाव इथे मी इथे लावेल कोपऱ्याला.
इथे कोपऱ्याला लावेल एक, एक तिकडे लावेल आणि असं क्लाइंब करेल इथे असं या पद्धतीने. तर अशी आहेत हे गुलाब, काश्मीरी गुलाब, तीन झाडं आहेत हे. हा थोडा पिंक, सॉरी, हा पिंक आहे थोडासा, बघू शकता. आणि हे तर इतकी भरपूर आहे, बघू शकता, इतके कळ्या आलेल्या आहे त्याला आणि एवढे भरभरून फुलं येतात, बघू शकता किती सुंदर दिसतं ना. तर काश्मीरी गुलाब म्हणता याला. आणि हा पण पिंकवाला, याला पण भरपूर कळ्या येतात. तर हा पण काश्मीरीच आहे हे. तर हे वेली गुलाब आहे हे तिन्ही. तर तुम्हाला दुसरे झाड दाखवते. तर बघू शकता हा रोज आहे, रेड रोज, किती सुंदर आहे कलर, एकदम मस्त आहे, किती छान दिसतोय ना, एकदम डार्क रेड आहे, बघू शकता, एकदम भारी आहे. तर हा आणलेला आहे, त्याला कळ्या पण आलेल्या आहे, तुम्हाला दाखवते. इथे कळी आहे, इथे कळी आहे, तर हे एक आहे. त्याच्यानंतर हा रोज आहे एक ऑरेंज अबोली कलरचा आहे, खूप सुंदर आहे आणि त्याला पण कळ्या आहेत, बघू शकता. इथे इथे कळी आहे, इथे कळी आहे, इथे कळी आहे, या ठिकाणी इथे पण कळी आहे आणि याला पण कळ्या आहे भरपूर आहे. तर हे बहुतेक उद्या फुलेल ते फुल, उद्या हे दोन्ही फुलतील बहुतेक, उद्या किंवा परवा. आणि इथे कळी आहे. आणि हे आहे ऑरेंज जास्वंदी, त्याचं फुल खूप छान होतं. तर याला पण कळी आलेले बघू शकता, छोटं झाड आहे हे. त्याच्यानंतर हे बटन गुलाब बघू शकता, भरपूर कळ्या आहे त्याला. अशा हे दोन झाडं आणलेले आहेत मी, बघू शकता किती सुंदर आहे. वाव. असे तर मी ते एकाच ठिकाणी एकाच कुंडीत लावणार आहे हे बटन गुलाब. किती सुंदर दिसत आहेत ना. तर तुम्हाला कसे वाटले ते नक्की सांगा. मला तर हे इतकं सगळ्यात जास्त मला हे आवडलेलं आहे व्हाईट कलरचं. तुम्हाला कसं वाटतं ते नक्की सांगा. बाहेरचं वातावरण बघू शकता, पाऊस होता खूप. अशी मी झाडं आणलेले कसे वाटले ते नक्की सांगा मला कमेंट करून. खूपच सुंदर आहे. मला ना म्हणजे खूप वर्षातून मी पहिल्यांदा फुलांची झाडं आणलेले आहे. मला वाटतं कसं फुलांची झाडं आणले तर म्हटलं जगता की नाही किंवा मग त्याला केअर खूप लागेल. पण मी ठरवलं म्हटलं आता कशी थोडेच झाडं आहे तर मी केअर करू शकते फुलांच्या झाडांची. आणि मला आता कळलं की फुलं पण खूप गरजेची असतात, फुलांनी खूप छान दिसतं आपलं गार्डन. तर किती बघू शकता किती सुंदर दिसतंय ना सध्या फुलांनी.
एकदम भारी दिसतंय. तर असं झालं कधी लावणार कधी नाही. तर त्याला मला प्लांटर आणायचे, तर मी ना सिमेंटचे प्लांटर नाही आणणार, फायबरचेच प्लास्टिकचेच प्लांटर आणेल, कारण मग ते जड होऊन जातं. त्याच्यामुळे मी कुंड्या कमी करत होती, पण मग आता प्लॅस्टिकचे प्लांटर आणेल आणि त्याच्यानुसार मी लावणार झाडं. बघू कसे लावते आणि त्यावेळेस मी म्हणजे तुम्हाला सांगेलच मी कसे झाडं लावणार आहे, कशा पद्धतीने लावणार आहे. तर खूपच सुंदर दिसतं. आणि मी ना सकाळी सकाळी उठल्या उठल्या येते आणि बघते किती कळ्या फुलल्या आहे किंवा काय. तर हे आधी आणलं होतं हे व्हाईट कलरचं आणि तो ऑरेंज रोज, सॉरी रोज, आणि जास्वंदीची झाडं ते आधी आणलेली. त्याच्यानंतर मग मी हे पिंक रोज आणलेली आहे, काश्मीरी पिंक 2. नंतर हा रेड रोज आणलेला आहे आणि त्याच्यानंतर हे बटन गुलाब आहे ना, बटन गुलाब काय म्हणतात त्याला काय माहिती, पण ते छोटे छोटे गुलाब असतात एकदम नाही का, आपण याच्यात ठेवतो बुके किंवा मग याच्यात पण ठेवू शकतो आपण टेबलवर मस्त छानपैकी बॉटलमध्ये. तर ते रोजच आहे, खूपच सुंदर आहे. तुम्हाला कसं वाटतं ते नक्की सांगा. तर चला, भरपूर पाऊस होता आणि मला ना गूळ पण आणायचं आहे, कारण मला हे बनवायचं आपलं काय याचं आवळ्याचे जे आवळा गुळातले आवळे आहे ना, पाकातले आवळे, ते बनवायचे आहे. तर बघू कसं बनवते आणि तुमच्यासोबत मी रेसिपी शेअर करते. तर आता थोड्या वेळाने जाते मी दुकानामध्ये, गूळ वगैरे घेऊन येते आणि चला बोलते नंतर. तर मी आता ना रेसिपीला सुरू करते. आपल्या आवळ्याचा मुरंबा म्हणू शकतो, पाकातले आवळे म्हणू शकतो. तर तुम्हाला माहिती आहे की आवळा खूप गुणकारी आहे. आपण जर 10 मोसंबी किंवा संत्री खाल्ली तर तेव्हा व्हिटॅमिन सी मिळतं, पण एकच आवळा खाल्ला तर 10 संत्रीचं बराबरीने आपल्याला व्हिटॅमिन सी मिळत असतं. तर त्याच्यामुळे मी आवळे आणले आणि म्हटलं त्याला वेगळं रेसिपी काहीतरी करू. कच्चे तर खाल्ले जात नाही एवढे, रोज रोज तुरट वगैरे ते खाल्लं नाही जातं, किती पण आपण प्रयत्न केला मीठ टाकून वगैरे ते खूप दात आमटा वगैरे. त्याच्यामुळे मग टिकून राहण्यासाठी खूप दिवस आणि एकदम छान म्हणजे चव लागण्यासाठी आपले गुळातले आवळे करणार आहे मी. तर मी 1 किलो आणले होते, 1 नाही 1.25 किलो आणले होते आवळे. तर इथे बघू शकता 1.25 किलो आणलेले, तर आपण काढून घेऊ. तर आता 2-3 दिवस झाले, आता बघू खराब आहे की काही खराब झाले. मग चांगले आहे सगळे, तर बघू शकता असे आवळे. तर त्याचीच मस्त आज रेसिपी बघणार आहोत. चला ना, मी आता तो हा खराब झालाय ना थोडासा, इथे बघू शकता, तर तो मी सुरीने थोडासा कट करून घेते. कारण बाकीचा भाग ना चांगला आहे त्याचा.
तर असं काढून घेतलेलं आहे, जो भाग खराब आहे तो. तर आता मी ह्या पातेल्यामध्ये पाणी घेते. आपल्याला वाफवायचे आहे आवळे थोडेसे. तर ह्या पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, यात आवळे घेतलेले आहे. तर आपल्याला याच्यावर वाफून घ्यायचे. गरम पाणी करत ठेवते आणि ना 15 मिनिट वाफवून घ्यायचे आहे. तर आता झाकून देते त्याला. तर याच्यावर ठेवलेलं आहे. आता ना 15 ते 20 मिनिट वाफवून घ्यायचे. स्टीमरमध्ये ठेवलं असतं पण ते खूप मोठं झालं असतं स्टीमर, म्हणून मी पातेलच ठेवलं. आणि इथं चांगली वाफवली जातील. तर 15 मिनिट ठेवते आणि त्याच्यानंतर मग पुढचं दाखवते. तोपर्यंत मी गुळ नाही का किसून घेते. तर 1 किलो आवळे आहे ना, त्याच्यासाठी मी अर्धा किलो गुळ पूर्ण टाकणार आहे. तर चला आता किसून घेते सर. तर इथे ना मी आता अर्धा किलो गुळ आहे तो किसून ठेवते आणि तोपर्यंत आपले आवळे पण 15 ते 20 मिनिट लागतील वाफवायला. तुम्ही उकळून पण घेऊ शकता, डायरेक्ट पाण्यामध्ये बॉईल करून घेऊ शकता 10 मिनिट. आणि पण मी वाफून घेते. तर इथे गुळ किसून घेते आणि मला गुळ खूप आवडतो असं खायला, हे भारी लागतो. तर इथे पूर्ण गुळ ना किसून घेतला आहे, बघू शकता. आता साईडला ठेवते आणि आपले आवळे पण मस्त वाफवतील 15 मिनिटात. त्याच्यानंतर तुम्हाला पुढचं दाखवते. इथे आपले आवळे झालेले आणि तुम्हाला एक आवळा बघू शकता असा फुटला म्हणजे ते झाला. आता गॅस ऑफ करू आणि इथे आपले वाफेवरचे आवळे एकदम रेडी झालेले आहे, कारण त्याला चिरा गेलेले आहे मधून, म्हणजे आपले आवळे एकदम मस्त झालेले आहे. तर इथे तुम्ही बघितलं असेल आवळे झालेले आहे. आता हे काढून घेते मी हळूच वरचं, आणि त्याला ना तशा चिरा गेला ना समजायचं, मग झाले आपले आवळे तयार. तर आता मी ना एका याच्यावर काढते, कपड्यावर किंवा टॉवेलवर, स्वच्छ टॉवेलवर. तर आता इथे स्वच्छ टॉवेल घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आवळे सगळे ओतून घेणार.
आणि मस्त ना त्याचं पाणी पुसून घ्यायचं आहे सगळं. एकदम छान शिजले गेलेले आहे, तुम्हाला जवळून दाखवते मी. तर बघू शकता एकदम छान शिजला गेला आहे. तुरट लागतात खूप, पण मऊ मऊ एकदम. तर आता काय करायचं आहे, आवळ्यांना ना असं हे करून घ्यायचे, टोचे पाडून घ्यायचे चमच्याने, म्हणजे आपलं गुळ आहे ना मध्येपर्यंत गेला पाहिजे. आता मी हे मोठं भांडं घेते आणि त्याच्यातच आवळ्याचं करायचं आपल्याला तयार. तर बघू शकता मस्त आवळे शिजलेले आहे आणि असा कलर चेंज होऊन जातो त्याचा. तर आता काय करू आपण, त्याच्यामध्ये सगळं गूळ आहे ना तो मिक्स करून घ्यायचा आहे. तर आता मी हा सगळा गूळ याच्यात मिक्स करून घेते. तर याच्यात आता सगळा गूळ टाकलेला आहे. आता ना थोड्या वेळ झाकून द्यायचं आणि वाफेने आपला गूळ आहे ना तो हे होईल, काय म्हणता, मेल्ट होईल. तर थोड्या वेळ ठेवून देऊ तसं. 3 इलायची आहे. तर मी काय करते आता, नुसतं जस्ट जस्ट नुसतं फोडून इलायची त्याच्यात टाकून देते अशी. आणि आता हा मेल्ट होऊ देऊ थोडासा.
तर आता इथे काय करते मी, गूळ असा मिक्स करून घेते. इथे हळूहळू मेल्ट झालेला आहे. चला आता गॅसवर ठेवून देऊ. आपण गूळ थोडासा मेल्ट झालेला आहे, आता गॅसवर ठेवून देते आणि कमी गॅस करून थोडासा, आणि थोडीशी साखर पण टाकायची आहे. थोडासा त्याला काय बाइंडिंग येण्यासाठी थोडीशी साखर टाकते मी, 2-3 चमच. तर बघू शकता असं गूळ हळूहळू मेल्ट होईल त्याच्यामध्ये. आपल्याला आल्हाद एकदम असे मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा गूळ मेल्ट झाला ना मस्त छान त्याच्यात मिक्स होईल सगळं. तर इथे गूळ ना हळूहळू मेल्ट झालेला आहे. तर बघू शकता हळूहळू गूळ ना मेल्ट झालेला आहे. आणि आता तो गूळ आपल्याला याच्यात जिरवायचा एकदम पूर्ण काय म्हणता आपल्या आवळ्यांमध्ये. तर मी आता फुल गॅस करून देते आणि एकदम असा मेल्ट झालेला आहे गूळ दिलेला आहे. तो छान बॉईल होऊ देऊ खूप, आणि मग हळूहळू बॉईल होईल ना तसं तसं ते गूळ आहे ना काय म्हणता हे होत जाईल, त्याच्यामध्ये जिरत जाईल आणि गुळाचं प्रमाण एकदम कमी होऊन जाईल, एकदम असं जाड पाक होईल, असं चाळताना थोडं हार्ड हार्ड होत जाईल. तेव्हा आपले पाकातले आवळे एकदम रेडी होणार. आणि तेच आता फुल गॅस करून दिला. आता आता त्याच्या जसं उकळेल ना तसं तसं त्यात जिरत जाईल त्या आवळ्यांमध्ये आणि मग आपला आवळा एकदम रेडी होणार. पाकातला आवळा, मुरंबा, आवळ्याचा मुरंबा म्हणू शकता, पाकातले आवळे म्हणू शकता, अजून काय म्हणता मोरावळा म्हणू शकतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की सांगा. तर गुळाचा कलर ना चेंज होत चाललेला आहे, चॉकलेटी चॉकलेटी होत चाललेला आहे एकदम. आणि गुळ बघू शकता असं एकदम पाणी पातळ, एकदम पातळ झालेलं आहे पाण्यासारखं. तर आता सगळ्या आवळ्यांमध्ये मस्त जिरून जाईल.
तर आपले अशा पद्धतीने गुळातले पाकातले आवळे तयार करायचे असतात आणि खूप सुंदर लागतात, बघू शकता. आणि आवळे पण छान शिजले होते. तर आता आपल्याला हे सगळं गूळ आहे ना आटवायचं आहे त्याच्यात. तर बघू शकता गूळ खूप प्रमाणात आटलेला आहे. तर आता इथे आपल्याला ना गुळाचं हे बंद करून द्यायचं आहे, गॅस बंद करून द्यायचा आहे आणि तसंच थंड होऊ द्यायचं. आता आपले पाकातले आवळे एकदम रेडी झालेले आहे. तर ते आता हळूहळू 2-3 दिवसांनी जिरेल त्याच्यामध्ये. तर आता इथे बंद करून देते. तर ह्या पद्धतीने पाकातले आवळे एकदम रेडी झालेले आहे. आता पूर्ण थंड होऊ देऊ गूळ सगळं एकदम थंड झाल्यावर छान बरणीत भरून ठेवायचं काचेच्या. तर इथे झालेलं आहे, गूळ भरपूर प्रमाणात आटलेला आहे, त्याच्यात जिरलेला आहे. तर आता तसंच राहू देऊ. तर इथे बघू शकता पूर्ण म्हणजे गूळ एवढंच राहिलेलं आहे. सगळं मेल्ट झालं आणि त्याची काय म्हणतात चासणी पण अशी हे झाली, तारा निघताय त्याच्या, बघू शकता. असं निघालं पाहिजे तेव्हा आपलं गुळातला पाक एकदम रेडी होतो. आता हे ना 3-4 दिवस मी बरणीत भरून ठेवणार, म्हणजे त्याच्यातच राहील, पण 3-4 दिवसांनी अजून गोडवा येईल त्याला. तर अशा प्रकारे आपले पाकातले आवळे एकदम रेडी झालेले आहे आणि आता खूपच गरम आहे. जेव्हा एकदम थंड होईल ना, आता रात्रीच भरावं लागतील, जेव्हा थंड होतील ना त्यावेळेस मस्त मी काचेच्या बरणीत भरून ठेवणार आणि छानपैकी 2-3 दिवसात खाण्यासाठी एकदम रेडी होणार, कारण त्याच्यात अजून मुरेल ते आणि अजून गोडवा निर्माण होईल त्याच्यामध्ये. तर आता कसं, आता जस्ट मी थोडंसं खाऊन बघितलं, थोडंसं आंबटपणा लागतोच, पण जसं ते गूळ त्याच्यामध्ये ॲब्झॉर्ब होईल ना तसं तसं ते गोड लागतील. तर इथे झालेला आहे आपला आवळ्याचा मुरंबा. कसा वाटला ते नक्की सांगा.
एक दिन तैरते तैरते वो हाथ चला गया।
तर मी ही बरणी काढलेली आहे आपलं मुरंबा भरण्यासाठी, मस्त पुसून घेतली.
और आगे पहाड़ों के पास गए।
त्याच्यात धना पावडर ठेवलेली होती छानपैकी, तर ती काढून घेतली आणि आता मस्त आपला आवळ्याचा मुरंबा भरून ठेवणार आहे.
वहां उसने और
आणि एकदम मस्त थंड झालेला आहे, बघू शकता आपला आवळ्याचा मुरंबा.
वापस जाने को आए।
तर चला आता भरून ठेवू.
ये सोचती हूँ कि गुजरने के बाद अब वो कहाँ हो।
मेरी माँ कभी कभी सपनों में आती है।
शायद तुमने उनकी मौत को अपना लिया है।
नहीं।
तर तुम्ही बघितलं असेल, मी मस्त ना आपला आवळ्याचा मुरंबा भरून ठेवलेला आहे. पाकातले आवळे म्हणू शकतो आपण. तर बघू शकता, असं किती सुंदर दिसतंय ना. आणि त्याला आता झाकण लावून ठेवू. मस्त पॅक, मस्त बरणी पुसून घेतली आणि आपले असे पाकातले आवळे एकदम रेडी झालेले आहे. बघू शकता. तुम्हाला कसं वाटेल नक्की सांगा. ह्या पद्धतीने मी पाकातले आवळे केलेले आहे आणि खूप वर्षभर टिकतात. जसं आपण लोणचं वगैरे घालतो तसंच. मध्ये मध्ये ना असं हलवून द्यायचं असं गूळ, एकदम असं छान दिसतंय. आणि अजून मुरतील ना तेव्हा खूप भारी दिसतील. तर अशा पद्धतीने मी आवळ्याचं केलेलं आहे. तुम्हाला कसं वाटेल नक्की सांगा. तर तेच व्हिडिओ इथेच एंड करते. आज रेसिपी दाखवली तुम्हाला आवळ्याची, पाकातले आवळे. I hope तुम्हाला आवडले असेल बघायला, नक्की करून बघा. आणि खूप गुणकारी आहे, व्हिटॅमिन सी भरपूर त्याच्यामध्ये. तर तुम्हाला माहिती, खूप गरज असते व्हिटॅमिन सीची आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनात, आयुष्यात. तर त्याच्यामुळे तुम्ही व्हिटॅमिन सीसाठी तुम्ही गोळ्या न खाता तुम्ही असे आवळ्याचं हे करून खात जा. खूप मस्त आणि स्किन वगैरे खूप छान होते त्याच्याने. तर तेच असं. तर आता व्हिडिओ इथेच एंड करते. आता माझं ठेवून देते वरती. आणि I hope तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल. आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.